भारतीय वायुसेनेने पाकिस्तानच्या आतंकवादी तळावर एअर स्ट्राईक वायू हल्ले केले. त्यामुळे तुळजापूर शहरात भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तुळजापूर तालुक्याचे भावी आमदार रोहन देशमुख यांनी हातामध्ये तिरंगा ध्वज घेऊन कार्यकर्त्यांसमवेत पाकिस्तान विरोधात घोषणाबाजी करत शहरात पदयात्रा काढत लाडू वाटप करून फटाक्यांची आतिषबाजी करत आनंद उत्सव साजरा केलाय.
ठिकाणी भाजप सेनाच्या वतीने या ठिकाणी भारत देशातील या ठिकाणी जवानांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पाकिस्तानला उत्तर दिल्यामुळे या ठिकाणी आपण पाहू शकता कशा पद्धतीने घोषणाबाजी देऊन या ठिकाणी जल्लोष साजरा करताना आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे.
भारत माता की, भारत माता की.
सुन ले बेटा पाकिस्तान, हिंदुस्तान. मला सांगा एकंदरीत कुठल्या पद्धतीने हा हा उत्तर दिल्यामुळे आपल्याला आनंद उत्साह साजरा करतायत आपण?
आज खऱ्या अर्थाने जे मागच्या तेरा दिवसाखाली जो पाकिस्तानच्या आतंकवाद्यांनी या ठिकाणी भारतामध्ये जो आक्रमकपणे या ठिकाणी हल्ला केला होता, त्याचा खऱ्या अर्थाने भारतीय सेनेने या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे की या देशावरती जर कोण वाकड्या नजरेने बघत असेल तर त्याची खैर राहणार नाही आणि त्याचाच आम्हाला या ठिकाणी अभिमान वाटतो आणि कौतुक वाटतो. त्यासाठी तुळजापुरातील सर्व नागरिक या ठिकाणी जल्लोष करत आहेत. या सेनेचा पाठीमागे हा देश पूर्णपणे या ठिकाणी उभा आहे. या देशाच्या सैन्याच्या सोबत आज भारतातला प्रत्येक नागरिक या हल्ल्यामध्ये ज्या जवानांचं हे शहीद झालेलं आहे त्यांच्या कुटुंबाशी आज सर्व नागरिक भारतातला या ठिकाणी त्यांच्या कुटुंबाच्या सोबत आहे आणि त्यांच्यासाठी ही श्रद्धांजली आहे आणि या श्रद्धांजलीचं उत्तर या ठिकाणी भारतीय सेनेने त्यांना पाकिस्तानना बऱ्या बरोबर अर्थाने या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे.
मला सांगा कुठला हा जे उत्तर दिलेलं आहे त्याबद्दल येणाऱ्या काळामध्ये कुठल्या पद्धतीने उत्तर दिलं पाहिजे?
या ठिकाणी भारतीय जवानांनी दाखवून दिलेलं आहे की तुम्ही जर असा आतंकाच्या पाठीशी राहून भ्याड हल्ला करत असाल तर भारतीय जवान हे कुठल्याही ठिकाणी कमी नाहीत. याचं आपल्या पाकिस्तानमध्ये घुसून आपले तीनशे अतिरेकी मारून आपल्याला या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे.
पाहिला आपण भारतीय सैन्यांनी जी उत्तर दिलेलं आहे त्यामुळे या ठिकाणी प्रत्येक नागरिक या ठिकाणी जल्लोष साजरा करताना दिसून येतात. परंतु येणाऱ्या काळामध्ये पाकिस्तानला हा जी भारत देशावरती जी हल्ला करण्यात आला होता परंतु हा निश्चितच या ठिकाणी महागात पडणारा दिसून येणार आहे.
भारत माता की जय.
News Marathi Osmanabad.